मूर्तिजापूर तालुक्यात ढगफुटी सदृश पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची वंचित बहुजन आघाडीची मागणी. मूर्तिजापूर तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला असून अनेक शेतांमध्ये पाणी शिरल्याने खरीप हंगामातील पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. शेतकऱ्यांनी प्रशासनाला निवेदन देत सांगितले की अद्याप नुकसानीचे सर्वेक्षण सुरू झालेले नाही आणि कोणतीही आर्थिक मदत मिळालेली नाही. त्यामुळे त्यांनी तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्यासाठी मागणी केली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसील कार्यालयात निवेदन देऊन विशेष पॅकेज जाहीर करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच वेळेत न मदत मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. Maharashtra News 1साठी प्रतिनिधी श्याम वाळसकर, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपण उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकलात, काय नेमकं विषय आहे?
आज जो हा प्रारंभ इथे या तालुक्यामध्ये होत आहे, आज 16-17 तारखेपासून जो पंचनामा करत आहे, स्पॉटवर सुद्धा गेले नाही आणि शेतकऱ्यांच्या धुऱ्यावर यांनी शासनाच्या माध्यमातून हे जे तलाठी मंडळ अधिकारी आहेत यांनी ताबडतोब शेतकऱ्यांच्या धुऱ्यावर बंधाऱ्यावर जाऊन त्यांचा स्पॉट पंचनामा करून संपूर्ण सरसकटमध्ये अहवाल शासनाला देण्यात यावा आणि सर्व शेतकऱ्यांना तात्काळ त्यांच्या खात्यामध्ये मदत देण्यात यावी, याकरिता वंचित बहुजन आघाडी मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने आम्ही आज SDO साहेबांना, अपार साहेबांना निवेदन देण्यात आले.
काय आणखीन जर समजा मागणी जर नाही झाली किंवा यांच्यावर कारवाई नाही झाली तर काय पुढचा इशारा?
अगर यांनी ताबडतोब शेतकऱ्याविषयी जो प्रश्न जो आहे हा प्रश्न जर यांनी मान्य नाही केला किंवा शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसानीची भरपाई जर दिली नाही, किमान 25,000 हेक्टरी हे शेतकऱ्यांना सरसकटमध्ये शासनाने दिली पाहिजे असं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही इथं निवेदनाद्वारे कळवलेलं आहे. अगर हे शासनाने मदत जाहीर नाही केली तर आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर राष्ट्रीय नेते यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढे आम्ही इथं सांगू इच्छितो.